नमस्कार, बघा आपल्याला आज साबुदाणा वडा करायचा आहे. त्यासाठी मी हा रात्री साबुदाणा भिजू घातलेला होता आणि असा मस्त भिजला आहे. रात्री घातल्यामुळं एकदम असा छान भिजला आहे बघा, इतका मऊ भिजलेला आहे. आणि वड्यासाठी आपल्याला असाच साबुदाणा पाहिजे, एकदम मऊ भिजलेला. तर हा दोनशे ग्रॅम साबुदाणा आहे. तर याला मी असा धुवून आणि बुडेल एवढं पाणी टाकलेलं आहे याच्यात भिजायला. साबुदाणा आपला बुडेल आणि वरती थोडंसं पाणी राहील ना, अर्धा इंच एवढं आपल्याला हे साबुदाण्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर हा कॅमलचा साबुदाणा आहे आणि सुट्टा जर घेतला तर त्याला जास्त पाणी लागतं बघा भिजायला, त्याच्यामुळं त्याला जास्त पाणी टाकायचं भिजायला आणि त्याला वेळ पण जास्त लागतो. आता याला कसं आहे, तुम्ही दोन तास जरी भिजवला ना तरी हा चांगला भिजला जातो. तर आपण असे मस्त हॉटेलसारखे वडे बनवणार आहे. तर त्यासाठी मी हे बघा इकडे पाच सहा बटाटे घेतलेले आहेत, वाफळून शिजून घेतलेले आहेत. आपला याला सोलून घ्यायचं आहे आता. आणि बटाटे एकदम छोटे आहेत बघा, हे जास्त मोठाले नाही तर लहान लहान बटाटे आहेत. आता तुमच्याकडे मोठे असेल ना, तुम्ही दोन बटाटे घेतले ना तरी पण चालेल, कारण का एकदम बारीक बारीक बोऱ्या आहेत अशा. तर याला आपल्याला सोलून घ्यायचं आहे. तर इकडे मी बटाटे सोलून घेतलेले आहेत आणि इकडे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. आता याचे कोणी कोणी टरपाले पण काढतं वरचं असे, पण मी टरपाले नाही काढणार, मी असंच करत असते बघा. खिचडीला पण वड्याला पण असेच वाटायचे शेंगदाणे, म्हणजे भाजी कोणती भाजी असो या खिचडी असो किंवा वडा असो, चवदार होतात. तर हे मी बेसनासाठी आणि वड्यासाठी शेंगदाणे भाजलेले आहेत. आपल्याला बेसन पण करायचं आहे वड्याबरोबर खाण्यासाठी. तर इकडे बघा मी हे बेसनासाठी मिरच्या काढलेल्या आहेत हिरव्या आणि इकडे वड्यासाठी काढलेल्या आहेत थोड्याशा. तर आपल्याला अगोदर वड्याचं वाटून घ्यायचं आहे. आता मी अगोदर वड्यासाठी वाटून घेते. हे बघा अशा अगोदर आपल्याला मीठ मिरची वाटून घ्यायची आणि याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार. बघा असं मीठ टाकलेलं आहे मी आणि याला आपल्याला बारीक करून घ्यायचं थोडं. तर हे मी आता वाटून घेतलेली मिरची बघा आता ही. तर ही आपल्याला असं साबुदाण्यामध्ये टाकून द्यायची. याच भांड्यामध्ये आपण वड्यासाठी शेंगदाणे वाटून घेऊ. कूट करायचा आपल्याला असं थोडासा. तर आता शेंगदाणे कमी जास्त झाले तरी चालतात वड्याला, त्याच्यामुळे मी एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत आता वड्याला. आणि इकडे मी आता बेसन करणार आहे, त्याच्यासाठी मी असे शेंगदाणे काढलेले आहेत बघा. इकडे पण आपण असे शेंगदाणे काढून घेऊ. तर ही बेसनासाठी आपल्याला वाटायचं आहे, त्या अगोदर आपण हे वड्याचं शेंगदाण्याचा कूट करून घेणार आहोत. तर बघा मी असा कूट करून घेतलेला आहे. आता वड्याला थोडासा मोठाच कूट लागतो बघा. तर येऊ आपण कूट याच्यामध्ये टाकून घेऊ.
आता आपण सर्व कूट याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता लगेच ह्याच भांड्यामध्ये आपल्याला बेसनाचं वाटायचं आहे. तर बघा मी ह्या मिरच्या मिरच्या तुमच्या तिखटानुसार तुम्ही टाकू शकता. आणि हे आपल्याला शेंगदाणे, हे शेंगदाणे याचे आता बारीक वाटण आपल्याला वाटून घ्यायचे. तर मिरच्यावर अगोदर मी मीठ टाकते, चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर आता आपण हे शेंगदाणे याच्यावर घालून देऊ. आता हे बारीक वाटून घेऊ आपण. तर हे बघा आता बेसनाचं आपण असं वाटून घेतलेलं आहे. हे बघा असं बारीक वाटलेलं आहे, एकच नंबर लागतं बघा वड्याबरोबर हे बेसन खायला आहे ना एकदम छान लागतं. उपासाचं, उपासासाठी करणार आहे आपण हे बेसन. तर बघा अशा प्रकारे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आणि आता लगेच इकडे आपल्याला या वड्यामध्ये बटाटे कालवून घ्यायचे. आता मी हातानेच कालवणार आहे याला, एकदम हाताने मॅच करणार आहे एकदम मस्त असं. आता आपल्याला असे बटाटे हे करायचे बघा. अगोदर आपण असं व वडे काढून घेणार कढईमध्ये, मग त्याच कढईमध्ये आपण बेसन टाकणार आहोत. कारण का बटाटा चिकट असतो ना, साबुदाणा पण चिकटच असतो. बटाटा थोडा कमी घातला ना तरी पण चालतो बघा. आता याला मी असं हाताने मस्त कालवून घेते बघा. एकदम एकजीव करायचं आपल्याला असं सगळं साबुदाणा मिरची असं सगळं कालवून घ्यायचं. हाताने चांगलं कालवलं जातं बघा एकदम मस्त. आपण सगळं असं एकजीव करून घेऊ बघा. हे बघा असं मस्त कालवून घेतलेलं आहे. आता याचं खूप चिकट होतं बघा, बटाटे चिकट आणि साबुदाणा चिकट, त्याच्यामुळं चिकट होतं आहे, म्हणजे हाताने छान कालवलं जातं. तर बघा आपण असं सगळं मॅच करून घेतलेलं आहे. तर आपण आता ह्याचे वडे बनवू. हे बघा असा गोळा घ्यायचा आपण, चपातीला जसं गोळा घेतो ना त्याच्यापेक्षा छोटासा गोळा घ्यायचा. असा आपल्याला याचा गोल आकार करून घ्यायचा. हे पहा असं अशा पद्धतीने आपल्याला वडे बनवून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपण असे मस्त वडे बनवून घेऊया बघा. अशा पद्धतीने करायचे, लहान मोठे कसे केले ना तरी चालतात बघा हे. हे बघा. तर बघा आपण आता थोडेफार असे करून घेतलेले आहेत हे वडे. आता बाकीचे एवढे आपण तळायला लागू तोपर्यंत बाकीचे मुलगीला करायला लावलेले आहेत मी. तर वरती मी कढई ठेवलेली आहे, बाकीची मुलगी करते तोवर हे तळायला लागू आपण. तर याच्यामध्ये आपण आता तेल घालू, मस्त तेलाला तापून द्यायचं आपल्याला. आता तेल तापलंय का आपण चेक करू. हे बघा आता मस्त तेल तापलंय, आता आपण वडे सोडून घेऊ. मस्त यांना असं होऊन द्यायचं चांगलं.
लगेच हलवायचे नाही यांना, चांगलं जराशी तळून द्यायचं बघा, आपोआप हे सुट्टे होतात. म्हणजे यांना आता मस्त असं आपलं सुट्ट करून घ्यायचं आहे बघा. असं असे आपोआप सुट्टे होतात आणि अजिबात तेल लागत नाही बघा याला, थोडंसं पण तेल लागत नाही. मस्त असं ब्राऊन कलर आपल्याला याचा करून घ्यायचा आहे, थोडे पण तेलकट होत नाही बघा हे. आता हे वडे झाले ना, म्हणजे आपण ह्याच कढईमध्ये वड्या संग खाण्यासाठी बेसन टाकणार आहोत. म्हणजे मस्त याला तळून द्यायचे. थोडासा कलर चेंज झाला का मग उलटे पालटे करायचे बघा याला. आत वरून असे कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट असे वडे होतात बघा, एकदम छान खायला तर एकदम टेस्टी लागतात बघा हे. आता याला आपण असे उलटे करून घेऊ आणि मस्त बघा असे टम्म फुगतात बघा असे. थोडेसे तळले ना एक अंग तर मग उलटे करून टाकायचे यांना. बघा असे उलटे पण मस्त कलर होऊन द्यायचा यांचा. हे बघा असा मस्त कलर झालेला यांचा, पाहू शकता तुम्ही. आणि वडे तर बघा एकदम असे टम्म फुगलेत बघा एकदम. तर आपल्याला हा झालाय घाण, आपण काढून घेऊ आता. सर्व आपण वडे असे काढून घेऊ. हे बघा असे मस्त असे टम्म झालेत एकदम आणि तेलकट नाही अजिबात, अजिबात तेल पेत नाही बघा हे वडे, कारण का बाहेरून कडक होतात मस्त आणि आतून क्रिस्पी होतात. या अशा प्रकारे आपण सर्व वडे काढून घ्यायचे आणि आपल्याला त्याच प्रकारे असे तळून घ्यायचे मस्त. सगळे आपण असे तळून घेऊ. हे बघा आपण आता सर्व वडे करून घेतलेले आहेत. हे पाहू शकता खाली इकडे सगळे वडे आपले करून झालेले आहेत. हे बघा आता हे पण झालेत आपले चांगले, काढून घेऊ आपण आता. तुम्ही पाहू शकता याला अजिबात तेल लागत नाही बघा, कढईत सगळं तेल जसं टाकलंय तसंच तेल आहे, अजिबात तेलकट होत नाही बघा. त्याच्यामुळे कधी पण खाऊ शकता, कधी पण करू शकता. आता यांना काढून घेऊ. आता हे वडे काढून घेऊ आपण आणि ह्याच कढईमध्ये बेसन टाकून घेऊ. तर आपण असे मस्त वडे केलेले आहेत, तर तुम्हाला एक वडा मी फोडून दाखवते. हे बघा असे मस्त झालेत बघा, एकदम छान असे झालेत. ओढून वरून कवर बघा एकदम कडक आहे आणि आतून एकदम नरम झाले बघा असं. आता आपण बेसन टाकून घेऊ आणि वडे कसे झाले ते नक्की सांगा. पण आता लगेच याच्याबरोबर खाण्यासाठी आपण बेसन टाकून देऊ त्या कढईमध्ये. तर बघा मी तेल ओतून घेतलेलं आहे सगळं आणि आता ही कढई तेलकट आहे पूर्ण ना वड्याची, तर याच्यातच आपण आता बेसन टाकून देऊ. आणि तेल बघा अगदी थोडंसं आहे याच्यामध्ये, तेलकट कढई आहे त्याच्यामुळे आपण त्याच्यातच बेसन टाकून देऊ.
आता आपण जे शेंगदाण्याचं बेसन वाटून घेतलं होतं ना, शेंगदाणे, हिरव्या मिरच्या आणि मीठ, ते बेसन आपण याच्यात टाकले. शेंगदाण्याचं बेसन हे आपल्याला वड्याबरोबर खायचं. एक आता मला जराशी पातळच बेसन आवडतं बघा, तुम्हाला जर वाटलं असतं तुम्ही थोडंसं घट्ट पण बेसन करू शकता. हे बघा असं आपल्याला अजून याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, तर मी अजून थोडंसं पाणी घालते याच्यामध्ये. तर बघा तुम्ही जर हॉटेलमध्ये गेले साबुदाणा वडा खायचा म्हणलं तर बघा आपल्याला असंच बेसन देतात ते वड्याबरोबर खायला, असं बेसन असतं छान. आता हे बेसन तुम्ही भगरीच्या भाताबरोबर पण खाऊ शकता. भगरीचा भात आणि वडा एकच नंबर लागतं बघा हे बेसन शेंगदाण्याचं. तर याला आपल्याला मस्त असं पाच सहा मिनटं उकळून द्यायचं. तर बघा याला आता उकळी यायला लागलेली आहे आणि उकळी आली. आता उकळी आली ना, याला उकळी आल्यापासून पुढं पाच मिनटं आपल्याला चांगलं उकळून द्यायचं. बघा हे असं तुम्ही कोणत्या पण उपासाला करून खाऊ शकता किंवा असं मध्ये पण तुम्हाला खाऊ वाटलं ना तर खाऊ शकता. एकच नंबर बेसन लागतं. याच्यामध्ये कसं लसूण वगैरे नसतो ना, उपासाचं बेसन आहे. याला आता उकळी आल्यापासून पुढं आपण पाच मिनटं उकळून घेऊ. तर बघा आपण आता पाच सहा मिनटं चांगलं बेसन उकळून दिलेलं आहे शेंगदाण्याचं. आणि बघा तुम्ही पण बघू शकता मस्त असं घट्टपणा आलेला आहे त्याला छान. हे पाहू शकताय का, एकदम असं परफेक्ट बेसन आहे बघा हे आपल्याला याच्याबरोबर वड्याबरोबर खाण्यासाठी पाहू शकता. तर आपण आता आपलं बेसन खाण्यासाठी तयार आहे. तर आपण आता गॅस बंद करूया आणि जेवायला घेऊया वडे आणि बेसन. रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा करून बघा, सांगा पण कसे झाले ते, सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.